नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघा हे तांदूळाचं पीठ आहे. आपण डीमार्टमधनं हे तांदूळाचं पीठ आणलेलं होतं आणि दोन कप आपण तांदूळाचे पापड तयार करणार आहोत. बघा अगदी सोप्या पद्धतीचे पापड आहे. हे जे तांदूळाचं पीठ आहे आपण हे दोन कप पीठ घेतलेलं आहे. तर हे दोन कप मापाने मोजून घेतलं. एकूण ही तुम्ही वाट तुमच्याकडे माप नसेल तर वाटीने घ्या. आणि असे तीन ते चार कप आपण पाणी गरम कोमट पाणी टाकून आणि ते थोडंसं भिजवून ठेवणार आहोत. तर असं थोडंसं घोटून आणि ते भिजवून ठेवणार आहोत आपण पाच दहा मिनटं. तर आता हे पीठ आप ह्या पिठात आपलं पाणी शोषलं गेलं आहे, त्यामुळे अजून वरून आपण त्याला एक कप परत पाणी टाकत आहोत आणि असं छान असं हे पाच ते दहा मिनटं असं हे पीठ असं आपण भिजवून ठेवणार आहोत. कंप्लीट अर्धा तास भिजवलं तर छान पापड येतात. तर अशा पद्धतीने आपण हे तांदूळाचं पीठ एका साईडला भिजवून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपण असं की त्याचं जे आहे आपण ते पीठ असं भिजवून ठेवलेलं आहे. तर एका बाजूला आपण इथे द इथे आपण साहित्य घेतलेलं आहे, जिरं, ओवा, तीळ आणि मीठ तर असं घेतलेलं आहे. थोडं आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपण हे जे आहे ते तीन ते चार कप पाणी टाकणार आहोत. तर आपण हे दोन कप झाले, हे तीन कप आणि वाटलंच तर तीन ते आपण हे चार कप पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याला छान अशी उकळी फुटू देणार आहोत आपण. ह्या पाण्याला तेल का टाकलं की आपण पिठा आपल्याला त्याच्यात पीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळे ते जे आपण द्राव तर त्याच्यानंतर थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर आपण जे हे काढलेलं होतं तीळ, ओवा, जिरं हे सगळं काढलेलं होतं, मीठ आणि त्याच्यात आपण ते छान त्या उकळीमध्ये सोडलं. बघा अशा पद्धतीने ते उकळलं आहे. उकळल्यानंतर आपण जे आपण जे इकडे तांदूळाचं पीठ ठेव केलेलं होतं तर त्या उकळीत आपण ते तांदूळाचं पीठ आता तांदूळाचं जे उकळलेलं होतं तर त्या तांदूळाच्या पिठात गॅसवर गॅस चालू ठेवणार आहोत आणि कढईत ते बसलं नसतं म्हणून मी कढईतलं जे आहे ते पातेल्यातच टाकलेलं आहे आणि पातेल्यात टाकून हे बघा अशा प्रकारे एकसारखं हलवून घेत आहोत आणि वीस ते प वीस ते पंचवीस मिनटं असं हे आपल्याला खूप असं गत खूप शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याच्या अशा बुडबुडे निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ जे आहे तांदूळाचं तर हे खूप असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी कमी वाटलं होतं तर परत मी गरम पाणी केलं आणि थोडंसं टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला असं पातळ द्रव बनवायचा आहे. गठोळ्या त्याच्यातल्या ज्या गठोळ्या आहेत त्या मोडल्या गेल्या पाहिजे, तर त्या गठोळ्या झाल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघा असं पातळ आणि सारखं एकसारखं हलवत राहायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला असं पद्धतीने हे घट्टसर खीर तयार करायची आहे. बघा असे बुडबुडे वीस ते पंचवीस मिनटं, जर ते चांगलं शिजलं नाही तर पापड व्यवस्थित येत नाही. तर अशा पद्धतीने बघा अशा याच्यावर आपण इथे एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे आणि पळीच्या साहाय्याने आपण इथे गोल गोल फिरवून आणि असे पापड तयार केलेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे पापड तयार केलेले आहेत आणि अगदी दोन कप पिठाचे खूप पापड झालेले आहेत आपल्याला, असे खूप छान. आणि मी हे थोडे मोठे केलेले आहेत, तुम्हाला वाटलं तर तुम्ही छोटे लहान मुलांसाठी अगदी छोटेसे करू शकतात. तर मी ह्या पापडांचा आकार थोडा मोठा घेतलेला आहे. छान असे बघा अशा पद्धतीने पळीने पळीने ते ओतून प्लॅस्टिकच्या कागदावर पळीने ओतून आणि ते तर हे वाळल्यानंतर बघा अशा पद्धतीने झालेले आहेत. अगदी छान असा रंग सुद्धा आलेला आहे त्याच्यात आणि असे छान असे हे पापड तयार झालेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने. तर तुम्हाला मला सांगायचं टाकायच्या वेळेस सांगायचं विसरून गेलेले आहे, तुम्ही याच्यात थोडासा अर्धा चमचा पापडखार जर टाकला तर पापडखार जेव्हा आपण ते तीळ वगैरे टाकतो तेव्हा जर तुम्ही अर्धा चमचा पापडखार टाकला तर अगदी छान असे हे पापड फुलतात. बघा अशा पद्धतीने आपण हे पापड अगदी मस्त तयार कुरकुरीत असे छान असे हे तांदूळाचे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर आपण खूप झटकन होणारा हा प्रकार आहे आणि लाटायची गरज येत नाही आणि आपण असे छान असे पळीने थापून आणि आपल्याला हे पापड तयार करता येतात आणि मुलांना अगदी खायला अगदी कुरकुरीत अगदी टेस्टी लागतात. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. असे छान पद्धतीचे स्वादिष्ट अगदी झटकन होणारे पापड तयार करा. तांदूळाचे बघा किती छान असे सॉफ्ट झाले आणि चवीला पण एकदम चविष्ट झालेले आहेत. अशा प्रकारे हे तांदूळाचे पापड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.